Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
की गेले 10-12 दिवस झाले बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीनं आमच्या हिंदूंच्या वरती अत्याचार व अन्याय ज्या पद्धतीने चालू आहे, त्या संदर्भामध्ये सिंहसेनेची भूमिका मांडण्यासाठी आजची पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे. गेले 10-12 दिवस झालं आमच्या माता भगिनींच्या वरती, आमच्या हिंदू बांधवांच्या वरती बांगलादेशमध्ये अतिशय निंदनीय प्रकार चालू आहेत. आणि ती इथपर्यंत चालू आहेत की आमच्या काही झोपलेल्या बांधवांना, आमच्या हिंदू बांधवांना अक्षरशः त्यांचे गळे कापून मारण्यात आलेले आहे त्या ठिकाणी. आमच्या हिंदू माता भगिनींची झोपलेल्या ठिकाणी त्यांची आबरू लुटली गेलेली आहे. तर त्याचा तीव्र पद्धतीने निषेध करण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. सतत आमच्या हिंदूंच्या वरती, हिंदू धर्मावरती सतत अन्याय चालू आहेत, सतत अत्याचार चालू आहेत आणि आम्ही ते पाहत राहायचं का? या हिंदुस्थानामध्ये केंद्रामध्ये हिंदूंची सत्ता आहे आणि या राज्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आज हिंदूंची सत्ता आलेली आहे.
आम्हाला या राजकीय नेत्यांच्याकडून, या लोकांच्याकडून एक हिंदू म्हणून एवढीच अपेक्षा आहे. आमच्या देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदी असतील किंवा आता आपल्या महाराष्ट्राचे आता जे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, त्यांनी या विषयावरती आवाज उठवायला पाहिजे. आणि जे हिंदूंच्या वरती बांगलादेशमध्ये जे अत्याचार अन्याय चालू आहेत ते कुठेतरी थांबले पाहिजेत. आणि त्यातून आजची पत्रकार परिषद घेण्याचा संदर्भ असा की आमच्या महाराष्ट्रामधल्या या हिंदुस्थानामधल्या आम्हाला या हिंदू समाजालाही आवाहन करायचं आहे की आपण बघतच बसण्याची भूमिका पाडायची का? आपण कधी जागा होणार आहे? काही ठिकाणी काही पक्ष, काही संस्था, <coughs> काही संघटना याचा निषेध करत आहेत, मोर्चा काढले जात आहेत, त्यांच्या भावना त्या तीव्रपणे रस्त्यावरती मांडत आहेत. फक्त मोर्चे किंवा आंदोलन करून किंवा धरणे आंदोलन करून किंवा निवेदन प्रशासनाला देऊन यावरती हा विषय थांबणार नाही. सतत जर हिंदूंच्या वरती अन्याय अत्याचार जर होत असेल तर फक्त आपण मोर्चे किंवा निवेदन देत बसायचे का? आपण पण जशाला तसंच उत्तर द्यायला हवं. आज या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये आज बांगलादेशी आहेत, रोहिंग्या मुसलमान आहेत, ते प्रत्येक व्यवसायामध्ये काम करत आहेत. मग तो फळ विकण्याचा व्यवसाय असो, सेंटरिंग करण्याचा व्यवसाय असो किंवा अन्य व्यवसाय असो, मग या हरामखोरांना तिथं जर हिंदू बांगलादेशमध्ये जर आमच्या हिंदूंच्या वरती जर अत्याचार अन्याय होत असेल आणि इथं या हरामखोरांना आम्ही पोसायचे का? हा एक प्रश्न आहे मला आपल्या सगळ्यांच्या समोर. या हरामखोरांची इथं आम्ही धंदे चालवायचे का? तिथं जर आमच्या हिंदू मातांच्या वरती, आमच्या बांधवांच्या वरती जर अन्याय होणार असेल आणि तर जर ह्या भडव्यांचे आम्ही जर धंदे चालवायचे असतील, यांचे उद्योग क्षेत्र जर आम्ही चालवायचे असतील तर हे आम्ही सहन करणार नाही, लक्षात घ्या. इथं जेवढे बांगलादेशी आपल्या तालुक्यामध्ये असतील, जिल्ह्यामध्ये असतील, या महाराष्ट्रामध्ये असतील, आम्ही इथून पुढे येणाऱ्या 2 दिवसामध्ये जशास तसं उत्तर द्यायला चालू करणार आहे, लक्षात घ्या. आज प्रत्येक व्यवसायामध्ये इथं रोहिंग्या मुसलमान आहेत या महाराष्ट्रामध्ये. <coughs> या महाराष्ट्राच्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये बांगलादेशी मुसलमान आहेत. तुम्हाला आपल्या शहरामध्ये मी किती मुसलमान दाखवू बांगलादेशी? त्यांच्या इथे मतदान ओळखपत्र आहे, आधार कार्ड ओळखपत्र आहे, इथं राशन कार्ड इथं आहे. कोण यांना काढून दिलं? कसे नाही इथं सगळे कागदपत्र मिळतात? याला जबाबदार कोण आहे? आणि या जर भडव्यांना तिकडे आमच्या या अत्याचार अन्याय करणार आणि इथं आम्ही त्यांना पोचणार का?
हा इशारा आहे मला प्रशासनाला आणि माझ्या हिंदू समाजाला मला सांगायचं आहे, तातडीनं आपण पेटलं पाहिजे. मला सर्व संघटनांनाही सांगायचं आहे, <coughs> सकल हिंदू समाजाला मला सांगायचं आहे की आपण रस्त्यावरती उतरलं पाहिजे, ह्याचा निषेध केला पाहिजे आणि हे खपवून घेता कामा नाही. हा हिंदुस्थान 1970चा राहिला नाही, लक्षात घ्या. सर्व धर्म समभाव वगैरे वगैरे. आमच्या धर्मावर जर कोण वाकड्या नजरेने जर बघितले तर आम्ही त्याचे डोळे काढू. हे मला आणि हे जर विधान मी करत असेल, अत्यंत गंभीर पद्धतीने मी विधान करतोय. तो हिंदू तो हिंदू समाज राहिला नाही 1970च्या सालातला, एवढं सांगायचं आहे मला. आमच्या माता भगिनीला जर कोण डोळे वाकडे करत असेल तर त्या भडव्यांचा आम्ही डोळे काढून हातात देऊ. दुसरा विषय, या विटा शहरामध्ये असंख्य बांगलादेशी आहेत, त्यांना पण आम्ही येणाऱ्या 2 दिवसामध्ये फोडून काढणार आहे, एवढं लक्षात घ्या. हे आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे आणि सकल हिंदू समाजालाही मला सांगायचं आहे, मला नम्र आवाहन करायचं आहे. निवडणुका वगैरे झाल्या आणि त्यांच्या मागे तुमचं पळून झालं, धर्मासाठी आता आपल्याला रस्त्यावर यावं लागतंय आणि यावंच लागतंय. जर तुमच्या माता भगिनींची जर आबरू लुटली जात असेल, तुमच्या बांधवांच्या अक्षरशः जीव घेतले जात असतील, तर तुम्ही नुसत्या पेपरच्या आणि व्हॉट्सअपच्या बातम्या बघत बसणार आहे का? हिंदू म्हणून तुमचं रक्त सळसळत नाही का? एक छत्रपतींच्या या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक हिंदून उठून पेटून उठलं पाहिजे, हे मला आपल्या माध्यमातून आवाहन करायचंय. <coughs> येणाऱ्या शुक्रवारी आम्ही सर्व समाजांच्या भेटीगाठी घेऊन आम्ही एक तीव्र विटा शहरामध्ये आणि या तालुक्यामध्ये आम्ही एक आंदोलन उभा करतोय आणि हे सांगण्यासाठी आज आपल्या समोर आलेलो होतो. आणि हेच आव्हान मला करायचं आहे हिंदू समाजाला, सर्व माझ्या माता भगिनींना, माझ्या बांधवांना, की आपण एकत्र आलो पाहिजे, आपण पेटून उठायला पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.